टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हॅलो, कोण बोललो?
किरण अण्णा कांबळे बोलतो, येरमाळा, धाराशिव जिल्हा.
बर, हां, बर.
ते पिंपरीमध्ये आलतो.
कुठल्या पिंपरीमध्ये?
आपलं पुण्यामध्ये, पिंपरी चिंचवड.
बर.
हा, ते ट्रॅफिकवाल्याने अडवली होती गाडी, टू व्हीलरच आहे.
काय कारण अडायचं? काही लायसन नाही का काय नाही तुमच्याकडे?
लायसन आहे, सगळं आहे.
मग कशामुळे अडवले?
टेबल सीट होता आम्ही.
मग अडवलं ना?
टेबल सीट होता म्हणून अडवलं होतं.
मग अडवणार ना ती ट्रिपल सीट म्हणल्यावर.
ते हा, 1,500ची पावती करा म्हणते ती.
हां,
1,500ची पावती करा म्हणते ती.
अडवणार ना ट्रिपल सीट म्हणल्यावर.
हा का?
हां,
मग काही थोडं सहकार्य केलं.
द्या त्यांना, द्या.
एक मिनिट.
ट्रिपलचा फोटो म्हणल्यावर येत नाही. हॅलो.
हॅलो
हां, बोला ना.
सर, नमस्कार.
नमस्ते, बोला की.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
हां, बोला.
आपलेच सहकार्य, थोडं सहकार्य करा त्यांना.
ट्रिपल सीट आहे, ट्रिपल सीट ऑनलाईन त्यांची ही टाकली पावती.
अच्छा, सहकार्य करा सर, आपलेच पोर आहे ते.
बरं बरं बरं, करू सर, करू नक्की.
हो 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 हो.
हॅलो.
हॅलो, बोललोय त्यांना, करतील काय मदत.
बरं बरं, ठीक आहे.